Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर तालुक्यात हल्ला प्रकरणातील आरोपी रुग्णालयातून पळाला. एक पोलीस कर्मचारी व दोन होमगार्डच्या हातावर तुऱ्या देऊन पसार. मनोज चोभे यांच्यावर हल्ला प्रकरणी गुन्हा दाखल असलेला संशयित आरोपी दीपक साळवे हा एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता. त्याला अटक करण्यात आली नव्हती. मात्र त्याच्यावर नजर ठेवण्यासाठी एक पोलीस कर्मचारी व दोन होमगार्ड नियुक्त करण्यात आले होते. त्यांची नजर चुकवून साळवे यानं शनिवारी सकाळी पलायन केले. दरम्यान खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी रुग्णालयात असल्याची माहिती मिळाल्याने तिथं पोलीस कर्मचारी पाठवले होते. मात्र तो मागच्या बाजूनं निघून गेला. त्याचा शोध सुरू असल्याचं नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी सांगितलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.